सर्वजण निरोप देणार आहोत. गणपती चालले गावाला, चैन पडेना जीवाला. अशा लाडका गणरायाचे दहा दिवस चांगले थाटामाटात गेले आणि आज निरोप देता सर्वांचं अंतःकरण अगदी जड होऊन राहिलेलं आहे. आपल्या आजूबाजूचे जे बालगोपाळ आहे ते आपल्या लाडक्या बाप्पाला सोडतच नाही आहेत. अगदी रडून रडून त्यांच्या हातातून गणपती घ्यावे लागलेत. हे आहे डाबकी रोडवासियांचे सर्वांचे गणपती. आता गणपती बाप्पांना जड अंतःकरणाने सर्वजण निरोप देणार आहेत. तसं बघितलं तर गणेश विसर्जनाच्या दृष्टिकोनातून शहरामध्ये स्वच्छता तर केलेलीच आहे आणि विशेष म्हणजे जिथे गणेश गणपतीचं विसर्जन होते त्या ठिकाणी बरीच चांगली सुविधा उपलब्ध केलेली आहे. हा बाप्पा आहे गणेश नगर डाबकी रोड वासियांचा. दहा दिवस दहा अकरा दिवस झाले आपल्या बाप्पाची घरोघरी आणि शहरामध्ये मनोभावे पूजा करून आनंद व्यक्त केला. दहा दिवस झालेत. हा एक सुंदर सुबक मूर्ती आहे गणेश नगरातली.
अ अभि इकडे बाय.
हे आमच्या गणेश नगरातले बालगोपाल. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
तुम्ही सगळे जण आता ए, राजेश्वर खाली आहे, सांगतो मी ना. मोठे मोठे रे सगळे ते गजू इथे दोघं जण मागचे.
मस्त बरोबर एक नंबर जागा भेटली.